काहीतरी चॅलेंजिंग करायला मिळालं तर आवडतच करायला.
पण यातली जी गाणी आहेत त्यांचा मोह म्हणजे सगळ्या भल्या भल्या गायकांनाही पडलेला आहे. म्हणजे आशाबाईंनी म्हणजे मराठीतले म्हणजे सगळ्यांनीच त्या गाण्यांना काय म्हणू आणखीन त्यातली गोडी वाढवलेली आहे. असं कोणतं गाणं मानापमानमधलं, संगीत मानापमानमधलं की जे तुला खूप आधीपासून आवडायचं आणि जे तुला आता परत तुलाही ते गायला मिळालं?
नाटकांचा जो इतिहास आहे, संगीत नाटकांचा, मला वाटतं की त्याच्याबद्दल खूप काही मी लहानपणापासून घरनंच ऐकत आलेले, कारण का संगीताचा प्रवाहच घरी लहानपणापासून बघितलेला आहे. आणि आजी म्हणजे किराणा घराण्याची गायिका आणि संगीत नाटक अभिनेत्री कुसुम शेंडे, तर तिने फक्त मानापमान नाही तिने केलेलं, पण तिने बाकी सगळ्या नाटकांमधनं, संगीत नाटकांमधनं अनेक वर्ष कामं केली. त्यामुळे तिच्याकडनं अनेक गोष्टी लहानपणापासून ऐकल्या, तिच्याकडेच पहिल्यांदी शिकायला सुरुवात केली मी. आणि इतके किस्से छोटा गंधर्वांचे, बालगंधर्वांचे, नाटकाची तयारी कशी व्हायची, ती कशी तयार व्हायची, ती पदं कशी बसवायची, या सगळ्या गोष्टी लहानपणापासून ऐकत आलेले. मला या निमित्ताने एक किस्सा आठवतो की काही वर्षांपूर्वी भरतनाट्य मंदिराला I think 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून एक कार्यक्रम करण्यात आला होता. खूप वर्ष झाली त्याला. आणि तेव्हा आजीच मला वाटतं 78-80 वर्षाची असेल. आणि तेव्हा त्यांनी त्या काळचे जी जी लोकं हयात होती त्या सगळ्यांना बोलवून त्यांच्या त्यांच्या नाटकातले एक एक सीन तुम्ही कराल का अशी एक रिक्वेस्ट केली गेली होती. आणि मी कधी संगीत नाटक पाहिलेलं नाहीये, पण ते सगळं जे ऐकलं होतं लहानपणापासून, तर ती एक संधी होती की आता हे एक एक सीन का होईना आपल्याला बघायला मिळेल तिथे. आणि आजी अक्षरशः वय वर्ष 75-78 अशी काहीतरी होती आणि तिने पूर्ण त्या वेशामध्ये ते सगळे दागिने परिधान करून, समोर ऑर्गन आहे आणि सा मिळाल्यावर ते पद चालू करायची ही चेष्टा नाहीये. अक्षरशः याला खूप रियाजाची गरज आहे, एक खूप काय म्हणतो त्याला अत्यंत विलक्षण तयारी असण्याची गरज आहे. कारण का डायलॉग संपता संपता तुम्ही एखादं पद सुरू करणं हे इतकं सोपं नाहीये. आणि त्यावेळेला मी समोरच्या रांगेत बसून तो मी तिचा तो सीन बघितला आणि माझ्या डोळ्यातनं अक्षरशः अश्रू व्हायला लागले की काय सुवर्ण काळ असेल तो आणि आपण काय मिस करतो या काळामध्ये, हे सगळं परत एकदा आलं पाहिजे. आणि या निमित्ताने त्यातली सगळीच पदं, मानापमानमधली सगळीच पदं जी आपण त्यातली काही पदं ह्याच्यात आपण या सिनेमामध्ये इन्क्लूड केलेली आहेत, ती सगळीच आवडीची आहेत, सगळीच.
पण कुठलं कुठलं होतं की जे तुला मिळालं याच्यात गायला?
नाही, या चित्रपटामध्ये जे माझं गाणं आहे ते अत्यंत वेगळं आहे. जी आपण पदं आहेत त्याच्या व्यतिरिक्त जी नवीन कंपोजिशन शंकर एहसान लॉय यांनी केली, त्यातलं ऋतू वसंत हे गाणं मी गायले. ते पद नाही आहे, ते फार सुंदर रोमॅन्टिक गाणं आहे असं म्हणायला हरकत नाही. या दोघांची प्रेम कहाणी त्यातनं पुढे जाते. अत्यंत सुरेख कंपोजिशन. आणि मला वाटतं की शंकरजींनी ज्या पद्धतीने ते कंपोज केलंय, समीर सामंत यांनी अत्यंत उत्कृष्ट लिहिलेलं आहे. कारण जेव्हा एखादा सांगीतिक चित्रपट असतो, संगीत नाटकांवर आधारित चित्रपट असतो, तेव्हा मला वाटतं ही एक फार मोठी जबाबदारी असते की जुनी पदं आहेत त्याला एक नवीन साज दिलेला आहे, पण त्याचबरोबर नवीन कंपोजिशन्स जी आहेत ती पण त्याच्यात जेल होणं फार गरजेचं असतं. कारण ती जर वेगळी वाटली तर ते कम्प्लीट अल्बम थोडासा विस्कळीत होऊ शकतो. तर ते शिवधनुष्य ॲज युजल त्यांनी इतकं सुंदररित्या पेललेलं आहे की ते गाणं ऐकताना सुद्धा ते चित्रपटात इतकं सुंदररित्या त्याचा मिलाफ झालेला आहे अख्ख्या अल्बममध्ये. काही जी नवीन कंपोजिशन्स आहेत ती सुद्धा उत्कृष्ट आहे. तर त्यातलं हे गाणं ऋतू वसंत होतं माझं.
अच्छा. प्रियांका, तुला बरीच गाणी मिळाली नाटकातली गायला.